डमा डमा ढोलग छनन छनन झांजरी, नाचतो डोंबारी हो नाचतो डोंबारी नाचतो. उद्याच्या पोटाची काळजी कशाला, उद्याच्या पोटाची आभाळ पांघरून दगड उशाला, आभाळ पांघरून डमा डमा ढोलग छनन छनन झांजरी, डमा डमा ढोलग नाचतो डोंबारी हो नाचतो डोंबारी, नाचतो डोंबारी हो नाचतो नाचतो डोंबारी हो.
ओ आ राम राम. हा लांब लांब नाही सांगू, राम राम. आवाज रे कसो ये नाना. हा साखर झोप आसाने एक दिवस कोळ सोसूकच होई. झोप काय रोजची जा. कार्यक्रम ह्यो कधीतरी असतो वर्षातून एकदा. आता मी किती आईलो तुमची झोप उडव, कारण काल मालवणाक माझा कार्यक्रम होता. हम्म कवटीवाले आणि हा मग तुम्हीच बोलायला आहे मग. आणि धुडू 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 धावत कित्या कवठी म्हटल्यानंतर मी बाकीचे कार्यक्रम काही घेत नाही, कारण मी ऐका नाही कवटीची माणसा खूप श्रीमंत. बघलात मा सुरुवातच झाली. बर आता मी किती येईल तर आमचं नाचगाणी कार्यक्रम, आम्ही नाचतो, खेळ करतो, तुमचा मनोरंजन जाता, तुम्ही आमका काहीतरी देतात, आमचा पोट भरता. पण हाली काय झाला, धंदो जरा वाच खाली येऊ लागलो म्हणा हाली औषधा चालू केलं. वैदू हाली माझा नाव महादेव वैदू म्हणून झाला की त्या कोणा वात इलो त्या वातार माझ्याकडे औषध. कोणाची पाठ भरली, मी या पाया ना पायाळू असल्यामुळे पाठ कोणाची भरली, वाट पाय पाठी पाय ठेवले पाठ भरी, त्याची पाठ भरी माझा किसो भरो म्हणाचा. आता कसं माहिती एका धंद्यात आता कोणाचा काय जाणार नाही. काय म्हणतात तुम्ही? जाता नाही जात. म्हणा जोडीक धंदो होयो म्हणा ह्यो धंदो आता चालू केला की त्या मी आजपर्यंत कोणाकडे हात पुढे पसरू नाही. जो समोरचो देतलो तर आम्ही खिशात घालतलो. सगळा बरा मी सगळी तयारी करून झालो. ते पोरगे नुसते टकामाका टकामाका मागे पुढे काय बघत.
ए मध्या चढू रे खय.
काय रे माझ्या चाडवार तुझा रे किती आढळलो
अरे तो अक्षय विचारता.
अक्षयला त्या अक्षाच्या बाबा नादाक लागा नको.
अरे तो फिरतच असता.
तो त्याका धंदो आणखी असा काय अक्षाचा मराणी सगळी गर्दी जमली हा ती माका माहिती असा. आता म्हातारा कोण बघतलो? ह्या आता सगळा चालला त्याच्यासाठी.
टाळांच्या ठेक्यावरती मृदुंगाच्या तालावरती टाळांच्या ठेक्यावरती नाचे छमाछम मस्त मयुरी कशी नाचे छमाछम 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 कशी नाचे छमाछम मस्त मयुरी कशी नाचे छमाछम. मृदुंगाच्या तालावरती टाळांच्या ठेक्यावरती मृदुंगाच्या तालावरती मृदुंगाच्या तालावर टाळांच्या ठेक्यावर मृदुंगाच्या तालावरती टाळांच्या ठेक्यावर मृदुंगाच्या तालावरती टाळांच्या ठेक्यावरती नाचे छमाछम मस्त मयुरी कशी नाचे छमाछम कशी नाचे छमाछम.
या! या!